नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आज दिनांक चोवीस सप्टेंबर, देशातील महत्त्वाच्या घडामोडीकडे बघू. आज प्रामुख्यानं काही लोकांचे व्हिडिओ आले, त्यात प्रामुख्यानं व्हिडिओ होता मार्ग मार्कंडेय काटजू यांचा, जे सुप्रीम कोर्टाचे जज राहिलेले आहेत. त्यांनी मोदीवरती ज्या पद्धतीचं भाष्य केलेलं आहे ते ऐकून एकदम धक्कादायक बातमी आहे. ती म्हणजे त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना लाता मारून बाहेर काढा. अरे बापरे, इतकं बोलणं एखाद्या सुप्रीम कोर्टाच्या जजला म्हणजे किती. आणि त्यांचा एवढ्या वर्षाचा जो अनुभव आहे, त्यांनी प्रत्येक ठिकाणी लोकांना सांगितलं, लोकांना अनेक ठिकाणी सांगितलं की ज्युडिशरीमध्ये होते तरी काय, फक्त टेन पर्सेंट एरर असतो, एवढ्या वर्षात कसं काय करता येत नाही. अनेक त्यांचे भाष्य असे आहेत की सुप्रीम कोर्टाच्या जजांनी आपली इफिशियन्सी वाढवावी. त्यांच्या ते हयात असता हयातीत असताना तिथे सुप्रीम कोर्टात असताना ते एका एका दिवशी दीड दीडशे केसेस निपटार निपटत होते. त्यांना इतकं इतका प्रगळ अनुभव आहे आणि त्याच्या अनुभवातनं ते बोलत होते. दुसरं एक तुम्हाला माहिती आहे की राहुल गांधीची जम्मू काश्मीरमध्ये मोठी सभा झाली आणि त्या सभेत हजारोच्या संख्येत लोक होते आणि निर्भीडपणे राहुल गांधींनी जे सांगितलं की आम्ही त्यांच्या माइंडलाच वरती आम्ही कब्जा केलेला आहे, आता ते कुठलाही मोदी आता हलवण्याच्या मूडमध्ये नाही. जिथे आले की मी समोर असताना ते मला पाहू शकत नाही, इतका म्हणजे भयानक आत्मविश्वास राहुल गांधी यांच्या ह्याच्यात दिसत होता. त्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की यावेळेस पूर्ण संपूर्ण जम्मू काश्मीर, हिमा हरियाणा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हानी होण्याची बीजेपीची शक्यता आहे. कारण ज्यांचं मनोबलच कमी खचलेलं असते तो युद्ध कधीच करू शकत नाही. एक हा नेचरचा नियम आहे की ज्यांचा सरदार जो मुखिया तोच जर असमर्थ असला किंवा त्याच्यात जर कमतरता आली तर तो निश्चितच त्याचा सर्वच्या सर्व पराभव होण्याची ही बाजू असते. तुम्हाला माहिती असेल की आर एस एसचा इथले ब्राह्मणवादांचा इतिहास अत्यंत तसाच आहे. त्याच्यामुळे नेहमी मुस्लिमांचं राज्य या देशामध्ये अनेक वर्ष राहिलं. त्याच्या त्याच्यासाठी दुसरं तिसरं कोणतंच कारण आहे, या ब्राह्मणांची कूटनीती, जातीयवाद याच्याच आधारावरती ते असल्यामुळे मुस्लिमही लोक तेवढ्या जातीच्या याच्यामध्ये असतात आणि जातीचा याच्यात याच्यात वावरतात, अंधविश्वासात वावरतात आणि दोघांमध्ये तेवढंच साम्य असल्यामुळे एक दुसऱ्याला जिंकत असतात. आणि सातत्यानं आर एस एस इव्हन ब्रिटिशांच्या काळापासनं ते मुसलमानांचा राग करताना तुम्हाला दिसत असतील, दिसतात. पाकिस्तानची फाळणी त्याच धर्तीवरती झालेली आहे हे तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. आज पुन्हा आज त्यांच्यावर एक दोन व्हिडिओ असे सुद्धा आहेत की इथे जे तिरुपती मंदिरात जो घोळ झाला आणि त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी गाईची चरबी त्याच्यामध्ये दिसली, त्याच्यात त्यांनी सांगितलंय की कमीत कमी एक किलो तुपासाठी बनवण्यासाठी कमीत कमी सतराशे रुपये लागतात आणि सतराशेची किंमत जर साडेतीनशेला विकत असेल तर तो काय टाकणार आहे त्याच्यात. आणि त्याच्यात सर्व वर्ग वर्गीकरणा म्हणजे वर्गवार त्यांनी सांगितलं की दुधातून किती फॅट निघते, त्याच्यातनं काय काय निघते आणि किती प्रमाणामध्ये होते. त्याच्यावरनं लोकांचा आता दृढ विश्वास विश्वास व्हायला लागलेला आहे की त्या चरबीच्या चरबीयुक्त लाडू मोदींनी आम्हाला खाऊ घातलेत आणि या सर्व लोकांना आम्ही भ्रष्ट झालेलो आहोत. एखादी वस्तू जर पोटामध्ये गेली तर ती लवकर निघत नाही, कारण ती त्याच्या तुमच्या भावनेशी संबंधित आहे. त्याच्यामुळे त्या लाडूचा प्रभाव अत्यंत वाईट होईल. एक अशाच एक आज बुद्धा या सिरियलमध्ये एक छोटीशी एक क्लिप तुम्हाला दाखवणार आहे मी. त्या क्लिपचाही सारांश मी जेव्हा जेव्हा कधी बुद्धाच्या क्लिप बघतो तेव्हा माझ्या लक्षात येते की ह्या सर्वच्या सर्व बुद्धाच्या क्लिप ह्या आजच्या प्रसंगाशी किती त्याच्या जवळकी आहे. तुम्हाला माहिती असेल की देवदत्तानी बुद्ध धम्मा बौद्ध याच्या भिक्षूमध्ये एक मोठा एक वेगळा वर्ग त्यांनी स्थापन केला होता. तेथील काही भंते गेलेत, परंतु त्यांच्या स्वतःतच इतकी चीड आणि द्वेष असल्यामुळे ते टिकू शकले नाही. शेवटी सर्वच्या सर्व जे काही भंते असतात ते पुन्हा बुद्धाच्या संघात येत असतात. त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणतात की नाही, मला माहिती आहे की असं काही होत नसते आणि किती लोकांनी कोणाचा द्वेष करा काय, आणि तुमच्याबद्दल मला काळजी होती की तुम्ही काहीतरी भटकू नका. अशा पद्धतीचा व्हिडिओ तो निश्चितच तुम्हाला आजच्या परिस्थितीला घेऊन जाईल, म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा असता आहे. बुद्ध या सिरियलमधनं माझे जेवढे काही व्हिडिओ असतील त्याच्यातनं सर्वात जास्त महत्वाचं म्हणजे ह्या बुद्धाच्या क्लिपचा आजच्या प्रसंगी त्याचं काय हे आहे, औचित्य आहे, हे सर्व सांगणारे सर्व व्हिडिओ असतात. त्याच्यामुळे तुम्ही निश्चितच ते व्हिडिओ सातत्यानं तुम्ही पहा अशी माझी आग्रहाची विनंती आहे. बघूया आपण बुद्ध या सिरियलमधनं हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे.
एक गोपालक ने गौ से दूध पाया, उसे वो अपने मित्र को सौंपकर चला गया. मित्र ने उस दूध में नींबू निचोड़ा, दूध से दही बनाया, फिर उसे मथ के उसमें से मक्खन निकाला. गोपालक जब लौटा तो उसने देखा दूध मक्खन बन चुका था और उसका वो मित्र उस पर अपना अधिकार जमा चुका था. क्या ये सही है?
नहीं. सोचिए, यदि दूध ना होता तो माखन कैसे बनता? जिनकी करुणा और ज्ञान दूध के समान है सभी के लिए, उस मुनि बुद्ध ने कभी भी किसी वस्तु पर अपना अधिकार नहीं जमाया, बल्कि प्रेम और विश्वास से सब कुछ दिया मित्र को. पर मित्र ने मित्र ने चोरी की. गोपाल पालक हैं बुद्ध, और मित्र ये भिक्षुक देवदत्त. बुद्ध ने परम सत्य का गौरस निकाला और देवदत्त ने उसका माखन बनाकर उस पर अपना आधिपत्य जताया.
हम आज अभी गौतम बुद्ध की शरण में जा रहे हैं। आप भूलकर अपने मार्ग से भटक चुके थे। करुणावश हम आपको सही मार्ग दिखाने आए थे,
मैंने और भिक्षु सरिपत्ता ने जब ये अनर्थ होते देखा तो मन ही मन निश्चय किया कि हम आपका मन बदलकर आपको वापस ले जाएंगे। बुद्धा ने एक भी प्रश्न नहीं किया हमसे कि हम क्यों उनका संग छोड़ रहे हैं। उनके मन में हमारे प्रति कोई भी शंका नहीं उपजी।
क्योंकि बोधिसत्व एक ही व्यक्ति है। शाक्य मुनि गौतम बुद्ध ने अपनी करुणा से ही संघ बनाया। सब उनकी उंगली पकड़ के जन्म मरण के खेल से मुक्त होने निकले। इस शुद्ध संघ का विभाजन उनकी आंखों के सामने हो, यह अत्यंत पीड़ा की बात है। यदि आप हमारे साथ लौटना चाहते हैं तो आपका स्वागत है।
रुकिए भंते, हमें भी आपके साथ चलना है। बुद्ध के सिवाय दूसरा गुरु हमारा कैसे हो सकता है?
अरे ये सब कहां जा रहे हैं? कहां जा रहे हो? कहां जा रहे हो सब?
हम बुद्ध की शरण में जा रहे हैं। उन्होंने हमारे आंखों की पट्टी खोली है, हमें सही मार्ग दिखाया है। हम जा रहे हैं।
पाखंडी, धूर्त, देवदत्त के साथ इतना बड़ा विश्वासघात।
और जो विश्वासघात भिक्षु देवदत्त ने गौतम के साथ किया।
हमें आज्ञा दें भंते।
नहीं नहीं, आप लोग नहीं जा सकते।
जिसे स्वयं अपने क्रोध पर वश नहीं है, वह हमें ज्ञान का मार्ग कैसे दिखा सकता है? मैं भी जा रहा हूँ।
नहीं, हम लोग रुक जाओ। हम लोग भी जा रहे हैं। हम नहीं नहीं, मत जाओ, रुकिए रुकिए, आप लोग नहीं जा सकते, रुकिए।
गुरुदेव, सारिपुत्रा और मोगलाना ने आपके साथ बहुत बड़ा छल किया है। आपकी अनुपस्थिति का लाभ उठाया, सारे भिक्षुओं को वापस बुद्ध के संघ में ले गए।
ये मेरा दुर्भाग्य है कि तू बुद्ध के शरण में गया पर अपना अंतर मन न बदल पाया। तू कभी भी बुद्ध नहीं बन पाएगा पुत्र। युगों युगों में एक ही बुद्ध होता है, वो बुद्ध के शरण में जाए।
कोकालिक, ले, ले और मार मुझे, मार मुझ जैसे सब कुछ जीत कर हारने वाले को दंड मिलना चाहिए।
नहीं गुरुदेव।
मार मुझे, मार, मार, जोर से मार, इतनी जोर से कि मेरे शरीर से रक्त बहने लगे। हाँ, हाँ।
हमें क्षमा करें।
हमें बचा लें प्रभु।
स्वयं आपके सिवाय कोई किसी को नहीं बचाता, कोई किसी को बचा भी नहीं सकता, किसी में क्षमता नहीं। इस मार्ग पर आप सबको स्वयं अकेले ही चलना होगा।
हम चलेंगे बुद्ध।
मार, बहने दे रक्त मेरा, जितना रक्त मेरे शरीर से बहेगा, प्रतिशोध की अग्नि उतनी प्रबल होगी। मार!
हम घर का रास्ता भूल गए थे बुद्ध, अब हम अपने घर आ गए।
अब वटवृक्ष हमें अपनी छाया में रहने दें।
हमें कृपया संघ में वापस सम्मिलित करें।
तुम सब गए ही कब थे? मेरे सामने नहीं थे, किंतु मेरे हृदय में तो आप सब सदैव ही थे। भटके हुए को मार्ग पे लाने आप दोनों निकले थे। इस मार्ग पर आपको कोई क्षति पहुंचती, उस बात की चिंता थी मुझे।
नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज भंडाऱ्याची अत्यंत चीड येणारी अशी बातमी आज आलेली आहे. अंगणवाडीमध्ये शिळे बुरशी जाळे जाळे लागलेला आहार पुरवठा, किती भयानक परिस्थिती तिथे झालेली आहे आणि ज्या ज्या लोकांना त्याचे टेंडर मिळालेले आहेत ते निश्चितच त्याच्यासाठी शिक्षेसाठी पात्र आहेत. या अशी ती भयानक न्यूज आम्ही आज दिलेली आहे. अनुराधा दिसाने दिसानायके श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी अध्यक्ष, तिथे आत्ताच निवडणुका झालेल्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा मोठा तिथे विजय झाल्याचं दिसते आहेत. ते त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते आधी जेलमध्ये होते आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने त्यांचा प्रभाव तिथल्या लोकांवरती पडला त्याचे सर्व आज त्यांना त्यांची जीत झाल्याचं नमूद आहे. पंच्याहत्तर टक्के user P I P I payment करणे बंद करतील. जे अनेक लोक पंच्याहत्तर टक्के युजर जे पी I personal जे आज घराघरामध्ये मोबाईलच्या द्वारे ई फोन करत असतात त्याच्यामध्ये किती प्रकारे काय काय तुमचा डेटा बाहेर शेअर होतो याच्यामुळे तुम्ही थांबाल अशा पद्धतीची न्यूज आज आम्ही त्याच्यामध्ये मांडणी केलेली आहे. आतिशी मार्लेना यांना स्वीकार स्वीकारला मुख्यमंत्री पदाचा पदभार. तुम्हाला माहिती आहे अरविंद केजरीवालच्या नंतर त्यांनी आतिशीला मुख्यमंत्री बनवलेला आहे. आज तिने मुख्यमंत्र्याचा कारभार दिल्लीचा सांभाळल्याचा बातमी आहे. जगनमोहन रेड्डी यांचे पंतप्रधान प्रधानमंत्री मोदींना पत्र, ज्या फॅटच्या बाबतीमध्ये ज्या ज्या काही घटना झालेल्या आहेत त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्या या पत्राला अत्यंत महत्व आलेले आहेत. पंचनामे न करता शेतकऱ्यांची अनेक प्रकरणे अपात्र झालेली आहे. अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे जे अतोनात नुकसान झालेले आहे तेथील अकोल्यातल्या अनेक प्रकरणामध्ये त्यांनी चौकशी न करता प्रकरणं बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे फार वेगळ्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. शिवराज सिंह सिंह चौहान यांची गाडी खड्ड्यात अडकली. ते आता प्रचाराच्या दरम्यान दौऱ्यात फिरत होते आणि फिरत असताना त्यांनी एका अशा खड्ड्यामध्ये त्यांची गाडी पडली अडकली की त्याच्यामुळे त्यांना आता काही बोलतीच बंद झालेली आहे. रोजगाराची संधी एक छोटीशी जाहिरात आहे. आज डाउनलोड करून बाळगणे हा देखील गुन्हाच. एक लहान मुलांच्या प्रोनच्या अंतर्गत जर इथे एखाद्याने डाउनलोड करून एखादी प्रोन्स असेल, ॲडल्ट मूवी असेल किंवा जर त्यांनी तो बाळगत असेल आपल्या मोबाईलमध्ये, तो सुद्धा तेवढाच गुन्हा ठरू शकतो असं सुप्रीम कोर्टाने आज सांगितलं. अनेक लोक याच्या पायी वेडे झालेले असतात. अनेक लोक ब्लू फिल्म्स म्हणता येईल किंवा प्रोन्स पाहता येईल आणि त्याच्यामध्ये पोस्कोच्या अंतर्गत ते गुन्ह्यास पात्र असल्याची एक बाब आहे. त्याच्यामुळे आज अनेक ठिकाणी पोरं पोरी या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं पाह पाहत असतात. त्यांना निश्चितच त्यांना थोडासा धक्का बसायला पाहिजे. बहुजन सौरभला आम्ही धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त एक विशेषांक काढतो आहोत. त्याच्यासाठी सर्व तुम्हा लोकांच्या सहकार्याची गरज आहे. सर्वांनी छोट्या शुभेच्छा, छोट्या मोठ्या जाहिराती देऊन आमच्या याला मदत करावी अशी मी तुम्हा सर्व लोकांना आवाहन करतो. एक वंचितच्या भूमिकेचा स्त्री लेखक कार्यकर्त्याकडून एक निषेध झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे की वंचितमध्ये अनेक लोकांनी यावेळेस शिव्यागाळ करून अनेक स्त्रियांवरती त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना त्रास दिलेला आहे. त्याच्यावरनं कार्यकर्त्याकडून त्यांची त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे.
एक संपादकीय अत्यंत महत्वाचं आहे. आज सत्यशोधक विचाराला दीडशे वर्ष झालेली आहे. आज दीडशे वर्षात काय काय घडलं, काय काय नाही, त्याच्यातूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही फार मोठा त्यांनी तिथला वारसा त्यांना म्हणताय लाभला. त्यामुळे आज याला फार अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यावरती आधारित हा लेख अत्यंत वाचनीय आहे. आजचं टायटल आहे कायदा व सुव्यवस्था हे राजकीय शरीराचे औषध आहे आणि जेव्हा राजकीय शरीर आजारी पडते तेव्हा औषध दिले पाहिजे. आज राजकीय शरीर हे संपूर्णपणे नासलेलं आहे, आज पूर्ण त्याच्यामध्ये गँग्रीन झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हा सर्व लोकांची जबाबदारी आहे की त्याच्यावरती जेवढ्या लवकर होईल त्याचं सर्जरी करायला पाहिजे आणि जे सडलेलं अंग असेल त्यांना ताबडतोब काढलं पाहिजे, असा साराचा आज आमचा अग्रलेख आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा सत्यशोधक समाज आज त्याच्यावरती आमचे मित्र प्राध्यापक भाऊ वासनिक यांनी एक सुंदरसा एक अग्रलेख लिहिलेला आहे. अनेक आठवणीचा त्याच्यामध्ये समावेश आहे. माणूस जातीने नाही तर कर्म कर्मयुगाने श्रेष्ठ होतो, याच्यावरती कृष्ण कृष्णकुमार निकोडे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज महात्मा ज्योतिबा फुलेंवरती अनेक लेख लिहिले गेले, आज त्यातील हा एक एक लेख आहे. त्याच्याच बाजूला आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धम्म चळवळ आणि समाज चालला तरी कुठे अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हा सर्व लोकांना सागर तायडे यांच्या या लेखातनं केलेला आहे. अनेक बाबींचा त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि सर्वांना प्रश्न केलेला आहे की तुमची काय जबाबदारी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही तुमच्यासाठी केलेलं आहे परंतु तुम्ही मात्र काय समाजाला देतात, असे अनेक प्रश्न आज या लेखामध्ये आहेत. आज पान तीन वरती बघूया. चारित्र्य शोभते संयमाने, सौंदर्य शोभते शिलाने. तुमचं शील अत्यंत महत्वाचं आहे आणि तुमचं शील कसं घडेल याच्यावरती तुम्हा सर्व लोकांचं लक्ष असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रकाश आंबेडकर यांची वाट डोहाकडे, आज ज्या पद्धतीने प्रकाश आंबेडकरांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत तो निश्चितच त्यांची वाट ही डोहाकडे जाण्याची दिसते. त्याच्यात जोगेंद्र सरदारे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज आधुनिक भगीरथ कर्मरी कर्मवीर बा भाऊराव पाटील यांच्यावरती एक सुंदरसा लेख श्याम ठाणेदार पुणे यांनी अत्यंत बाबासाहेबांसोबत जे त्यांचं कार्य होतं ते अत्यंत महत्वाचं आणि त्याच्यावरती असणारा लेख. एक त्याच्याच खाली एक दुसरा लेख आहे मिलिंद मानकर यांचा, डॉक्टर बाबासाहेबांच्या संकल्प वृक्ष मंगलमयी मंगलमय प्रतीक असा या याच्या खाली त्यांनी अनेक गोष्टीचा आढावा घेत आज त्यांचा हा तर लेख आहे. ज्यावेळेस ते अहमदाबादला शिकत असताना जे त्यांच्या आठवणी होत्या आणि आज त्याच दिवशीची आठवण म्हणून तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस तिथे दिवस पाळला जातो आणि तिथे मोठ्या संख्येने लोक येतात. त्याच्यामुळे गुजरातमध्ये एक मोठा सणाचा दिवस त्याच्यात समजला जातो. प्रत्युत्पन्नाच्या बारा कड्या तुम्हा सर्व लोकांना आर के जुमळे यांचा लेख अत्यंत महत्वाचा आहे. तथागत भगवान बुद्धांनी ज्या ज्या गोष्टी तुम्हा सर्व लोकांना सांगितलेल्या आहेत, त्याच्यावरती आधारित निश्चितच हा सर्वांसाठी बौद्ध धर्मियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व विश्वातील सर्वच लोकांसाठी बुद्ध तत्वज्ञान सर्वश्रेष्ठ आहे. एक अनिरुद्ध शेवाळे यांचा एक लेख, आंबेडकरी विद्वान नेत्यांनो तुम्ही आता विद्वानपणा सोडा आणि जे खरं जे तुमचं बाबासाहेबांचे जे उपकार तुमच्यावरती आहे त्याचं स्मरण करा आणि लोकांच्या कामाला लागा, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्यांनी दिलेल्या आहेत. बाबू हरदास यांच्या तत्वावर कार्य सुरू करा. एक भदंत भदंत नागदीपनकर आमच्या संस्थेचे अध्यक्ष DAINIK BAHUJAN SAURABHचे, त्यांनी सातत्यानं बाबू हरदास आवळे हरदास यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांनी अत्यंत प्रभावशीलपणे सांगी मांडणी केलेली आहे. कासव गतीने सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाचे कामाने नालीत साचली घाण, या पद्धतीने कामं सुरू आहे, त्याच्यामुळे पूर्ण शहराला जो त्रास होत आहे याचा एक नमुना म्हणून त्यांनी आज लिहिले आमची बातमी आहे. संजीवनी सखी मंच समी संघाचा ऋतू हिरवा ऋतू बरवा हा आनंद सोहळा उत्साहात नागपूर येथे संपन्न झाला, त्याची एक बातमी आम्ही टाकलेली आहे. प्रज्ञा प्रज्ञाशील बुद्ध विहार गिड्डी गड्डी बाग बड्डीबाग नगर येथे प्रवचन. ओबीसी विद्यार्थी वसतिगृह वसतिगृह काळात सुरू करा. अनेक दिवसापासून ओबीसीचे वसतिगृह मात्र अजूनपर्यंत सुरू न झाल्यामुळे तिथे एक एक हे करण्यात आलेले आहे, निवेदन देण्यात आलेले आहे. बोजाऱ्यातून विद्यार्थी मतपेटीत झाली लबालब. अनेक लोकांनी यावेळेस पोळ्याच्या दिवसात बैल चालवून आणि त्याच्यामध्ये छोटी मोठी रक्कम गोळा केलेली आहे, परंतु त्या मुलांच्या मानाने अत्यंत मोठी रक्कम आहे, त्याच्यावरती आधारित एक बातमी. सिद्धार्थ बुद्ध विहार प्रतापनगर येथे भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिवस आज तिथे संपन्न झालेला आहे. तिथे एक सिद्धार्थ बुद्ध विहार प्रतापनगरला मोठं विहार आहे, तिथे सर्व दर दरवेळेस तिथे मोठा कार्यक्रम होत असतो. महाज्योती योजनेमध्ये पीएचडी धारकांना शंभर टक्के फेलोशिप देण्याची या देण्यात यावी असं आवाहन महाज्योती कार्यालयासमोर सर्व पीएचडीच्या लोकांनी तिथे प्रदर्शन केलेले आहे. आजचे कार्यक्रम बी आर एस पी नागपूरतर्फे जाहीर सभा चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चंद्रमणी नगर चौक एन I T garden जवळ नागपूर, मुख्य मार्गदर्शक ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने यांची सभा आहे. त्याच्याच खाली आरक्षण बचाव महारॅली मुंबईला आहे, त्याच्यात नेतृत्व करणार आहे तरुण गाडे आणि मार्गदर्शक बबनलाल घोलप आहेत. आज त्याच्या शेजारी एक छोटीशी जाहिरात आहे आमची प्रॉपर्टी घेणे विकण्याच्या संबंधातली. इंदोरा चौक बोलत असतो नरेश साखरे, अत्यंत प्रभावी एक व्यक्तिमत्व, ते सातत्यानं इंदोरा चौक हा किती बोलका असतो आंबेडकरी समाजासाठी, त्याच्यावरती एक नरेश साखरे कसे घडत गेले याच्यावरती त्यांची सविस्तर त्यांची कथा त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये आत्मचरित्र आत्मचरित्र असण्याच्या ह्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेतलेला आहे. तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना त्याला फॉरवर्ड करा. एखादा लेख जर तुम्हाला आवडला असेल तर तो क्रॉप करा, तुमच्या मित्रांना, सर्व नात्या जवळच्या लोकांना त्याला फॉरवर्ड करा आणि पूर्ण पीडीएफ सकट ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी हे फॉरवर्ड करावं, एवढीच इच्छा आहे तुम्हा लोकांचं कडनं. एवढंच बोलतो आणि थांबतो. उद्या भेटूया आपण, तोपर्यंत जय भीम.